श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशीच माहिती जाणून घेणार आहोत, जी तुम्हाला 100% खात्रीपूर्वक सांगते की तुम्हाला ती आवडेल. पण तरीही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला आवडलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा, नाही आवडलं तरीही तसं सांगितलं तरीही हरकत नाही. तर चला, आज आपला नेमका विषय काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर आपला आजचा असा विषय आहे की आपण बघा दररोज स्वामींची सेवा करतो, स्वामींची जशी जमेल तशी, असं नाही की मग खूप दिवसभर तुम्ही सेवा करा, जसं तुम्हाला जमणार आहे तशी तुम्ही सेवा करत असाल तर आपली एक इच्छा असते किंवा आपल्याला असं वाटत असतं की स्वामींची सेवा आपली स्वामींपर्यंत पोहोचावी. आता त्याचे संकेत वेगळे आहे, त्यासंबंधी आपण ऑलरेडी 2 व्हिडिओ बनवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का, स्वामी त्याचा स्वीकार करताय का, योग्य मार्गावर चालू आहे का, तर ते संकेत वेगळे आहे. पण ती सेवा केल्यानंतर स्वामींपर्यंत पोहोचल्यानंतर आपण खऱ्या अर्थाने स्वामीमय झालो आहोत का हे ओळखण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. आता ते कशासाठी, तर बघा आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करतो ते आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करत असतो, त्यामुळे आपण त्या सेवा करणारच आहोत. आणि स्वामी म्हटलं तर स्वामी कुठलीही सेवा ही स्वीकारतच असतात, पण त्या सेवा करून करून आपल्याला स्वामींची ओढ लागते आणि स्वामींसोबत आपण एकरूप होऊन जातो. मग स्वामींशिवाय आपल्याला करमेन असं होतं आणि मग खऱ्या अर्थाने तेव्हा आपण स्वामीमय होतो. जेव्हा आपण फक्त सेवा करतो तेव्हा नव्हे, तर स्वामींशी जेव्हा आपण एकरूप होतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण स्वामी भक्त म्हटलं जातो. तर नेमकं असे कुठले संकेत आहे ज्याने आपल्याला समजणार आहे की आपण स्वामीमय झालो आहोत हे आता आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला पॉईंट तुमच्या बाबतीत जर घडत असेल तर 100% तुम्ही स्वामीमय झाला आहात आणि आता तुम्हाला स्वामींपासून कोणीही दूर लोटू शकत नाही. त्यातला सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे तो असा की दिवसभर डोळ्यासमोर स्वामींचा चेहरा, स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो फिरत असणे. आता हे बघा, असं नाही की आपण फक्त देवदेवच करत बसतो, आपल्याला भरपूर कामं असतात, आपली नोकरी असते, व्यवसाय असतो, गृहिणी जरी म्हटलं तरीही गृहिणीला घरामध्ये भरपूर कामं असतात. पण या सगळ्या गोष्टींमध्ये जरी अधूनमधून सारखा स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर येत असेल तर 100% तुम्ही स्वामीमय झाला आहात. आणि असं होतं बघा, तुम्ही जरी कामावर गेलेले असाल, तुमची एखादी सेवा करायची बाकी राहिली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी देखील आठवण येते की अरे नाही, आज स्वामींना आपल्याला आज स्वामींची ही सेवा करायची आहे, घरी गेल्यावर आपण असं करू, असं करू, तसं करू, किंवा मग काय नैवेद्य दाखवायचा स्वामींसाठी आज हे करूया, किंवा कधी कधी स्वामींचा आपण नैवेद्य दाखवायचा राहून जातं. ठीक आहे, गडबडीमध्ये आपल्याकडनं ह्या गोष्टी नक्कीच होऊ शकतात, कोणाकडनंही होतात, अगदी माझ्याकडूनही कधी कधी होऊन जातात की आपण धावपळीच्या ह्या काळामध्ये कधी कधी नैवेद्य ठेवायचंच विसरून जातो, पण आपल्याला मनाला हुरहुर लागते, अरे स्वामींना आज आपण नैवेद्य ठेवलाच नाही, स्वामींसाठी हे केलंच नाही. आणि ही जी हुरहुर लागते ना ती म्हणजे काय, तर आपण स्वामीमय झालो आहोत. स्वामी सारखे आपल्याला आठवण करून देत आहात की अरे बाळा, तू आज मला विसरला आहेस, अरे तू आज माझ्याकडे लक्ष दिलं नाही. ह्या जर गोष्टी होत असतील तर तुम्ही स्वामीमय झाला आहात. आता स्वामींची आठवण येणं या ठिकाणी आपण असं म्हणू शकत नाही, कारण आठवण कोणाची येते, ज्यांना आपण विसरतो. जर आपण स्वामींना विसरतच नाही तर त्यांची आठवण आपल्याला येऊ शकत नाही, ते कायम आपल्या स्मरणात राहतात आणि अशा पद्धतीने ते आपल्या डोळ्यासमोर येत असतात. जर असं घडत असेल तर 100% तुम्ही स्वामीमय झालेले आहात.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुठल्याही मंदिरात जा, कुठल्याही देवासमोर हात जोडा, मग विठ्ठल असू द्या, कृष्ण असू द्या किंवा देवी मातेचं एखादं मंदिर असू द्या, तिथे जाऊन जर तुमच्या मुखातून आपोआप श्री स्वामी समर्थ निघत असेल किंवा स्वामी माऊली निघत असेल किंवा स्वामी निघत असेल तरीही तुम्ही स्वामीमय झाले आहात. आता बघा, देवदेवता आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं की 33 कोटी देवदेवता आहेत, परंतु सगळा देव म्हणजे सगळे देव हे एकच आहे, एक फक्त वेगवेगळ्या रूपांमध्ये आपण त्यांना बघत असतो. कोणी कृष्णाला मानतो, कोणी विठ्ठलाला मानतो, कोणी शंकर भगवानांना मानतो. प्रत्येकाची भक्ती ज्या रूपावर भाळते त्या रूपाला तो प्राधान्य देत असतो, पण देव सर्वत्र एकच आहे हे 100% खरं आहे. आणि आपण जर अशा कुठल्याही रूपाच्या देवासमोर जात असू पण आपल्या मुखातून मात्र फक्त स्वामीच निघत असेल तर 100% आपण स्वामीमय झालेलो आहोत, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तिसरा जो पॉईंट आहे तो असा की संकटकाळ असू द्या किंवा सुखाचा प्रसंग असू द्या किंवा दुःखाचा प्रसंग असू द्या, कोणताही प्रसंग असू द्या, पण तुमच्या मुखातून पटकन स्वामी असं निघत असेल ना तर तुम्ही स्वामीमय झाला आहात. बऱ्याचदा आपल्या बाबतीत असं होतं बघा, एखादी वाईट बातमी आपल्या कानावर पडते किंवा जी आपल्याला नकोशी वाटते तीच गोष्ट आपल्या बाबतीत घडते, तरी आपल्या मुखातून निघतं स्वामी हे असं कसं झालं, स्वामी असं नको व्हायला होतं. किंवा एखादी सुखाची गोष्ट झाली, आपल्याला हवा तो क्षण आपल्या आयुष्यामध्ये आला तरीही पटकन आपण जोरात बोलतो स्वामी तुमची कृपा आहे. जर हे स्वामी तुमच्या मुखातून जर सुखात दुःखात आनंदात कुठल्याही प्रसंगात जर निघत असेल तर 100% तुम्ही स्वामीमय झालेले आहात, हे 100% खरं आहे. यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की बघा, जेव्हा तुम्ही स्वामींना म्हणजे तुमच्या मनामध्ये स्वामींचा विचार येतो, आता तुम्ही समजा रस्त्याने चाललेले आहात, तुम्ही गाडीने प्रवास करत आहात किंवा असंच चाललेले असताना तुमच्या मनामध्ये अचानक स्वामींची एक आठवण येते, तुम्ही बोलतात मनातून स्वामी, आणि तेवढा तुमच्या समोरून एखादी फोर व्हीलर जाते, गाडी जाते किंवा मग त्यावर श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे किंवा स्वामींचा फोटो दिसत असेल, एखाद्या गाडीमध्ये तुम्हाला स्वामींची मूर्ती दिसत असेल किंवा एखाद्या दुकानावर सहज तुमचं त्याकडे लक्ष जातं आणि तिथे स्वामींचा फोटो दिसतो, तर याला निव्वळ योगायोग समजू नका, तर ही स्वामींनी घडून आणलेली योजना असते. तुमच्या मनामध्ये स्वामींचं नाव येणं आणि तुमच्या समोर तो फोटो येणं किंवा ती मूर्ती येणं हे साधं लक्षण नाही, ही खरोखरच स्वामींची तुमच्यावर कृपा आहे म्हणून असं होत असतं. आता बऱ्याच फोर व्हीलर आपण बघितल्या तर स्वामींचा फोटो त्या ठिकाणी असतो, पण तरीही आपण आठवण काढतो आणि त्याच क्षणाला ती गोष्ट घडते. म्हणजे तुम्हाला वाटत असेल ना की हा नक्कीच योगायोग नव्हे तर ही स्वामींची योजना आहे, आणि जर असं तुमच्या बाबतीत होत असेल तर ही 100% स्वामींचीच कृपा आहे. किंवा तुम्हाला असं कधीतरी वाटतं स्वामींना बघण्याची इच्छा होते, तुम्ही खूप लांबवर प्रवासाला गेलेले आहात आणि मग तुम्हाला असं वाटतं ना आपल्या घरची आठवण येते, तशीच आपल्याला स्वामींचीही आठवण येते आणि अचानक जर स्वामी अशा पद्धतीने डोळ्यासमोर येऊन उभे राहत असतील तर 100% स्वामींची तुमच्यावर कृपा आहे. त्यानंतर बघा, पुढचा जो पॉईंट आहे तो असा की निरपेक्ष भावनेने सेवा करणं असं जर तुमच्या मनामध्ये जर सतत येत असेल तरीही तुम्ही स्वामीमय झाले आहात. आता आपण ज्या सेवा करतो, ज्या उपासना करतो त्या आपल्या इच्छापूर्तीसाठी करत असतो. माझी अमुक अमुक इच्छा आहे, मला नोकरी मिळावी किंवा मग माझं प्रमोशन व्हावं किंवा मग असं ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्यानुसार आपण ह्या सेवा करत असतो. आणि अर्थात सेवा आपल्या इच्छापूर्तीसाठी करत असतो आणि त्या करणं काही गैर नाही, कारण आपण स्वामींकडे मागणार नाही तर मग कोणाकडे मागणार, कारण स्वामीच आपल्यासाठी सर्वस्व आहे. पण या पलीकडे जर आपल्याला कधीतरी असं वाटत असेल की नाही, मला काही मागायचं नाही, माझी काही इच्छा नाही, पण तरीही मला फक्त स्वामींसाठी सेवा करायची आहे, मग ते सारामृत वाचणं असू द्या किंवा एक माळ जप करणं असू द्या, जर तुम्ही तशी सेवा करत असाल, निरपेक्ष भावनेने सेवा करण्याची तुमची आतून इच्छा होत असेल आणि तुम्ही ती सेवा करत असाल तरीही 100% स्वामी तुमच्या आजूबाजूला असतात. स्वामींनी तुमचा स्वीकार केलेला आहे, स्वामींनी तुम्हाला हृदयात स्थान दिलेलं आहे आणि तुम्ही पूर्णपणे स्वामीमय झालेले आहात. म्हणून ही भावना तुमच्या मनामध्ये सारखी सारखी निर्माण होत असते. तर स्वामी भक्त हो, या 5 गोष्टी होत आहे. ह्या 5 गोष्टींपैकी एक जरी गोष्ट तुमच्या बाबतीत घडत असेल तर 100% तुम्ही स्वामीमय आहात आणि तुम्ही स्वामी भक्त आहात या गोष्टीचा अभिमान बाळगा आणि अजून स्वामी सेवा करा. असं नाही मग आता आपण स्वामीमय झालो आहोत आणि मग आता काही टेन्शन नाही, आता आपण सेवा केली नाही केली काही फरक नाही पडत, असं अजिबात मनामध्ये आणायचं नाही. ज्या आपल्या सेवा आहे त्या चालूच ठेवायच्या आहे. थोडी थोडकी सेवा जी काही तुम्ही करत असाल ती सेवा तुम्ही चालू ठेवा. नामस्मरण करत असाल तर नामस्मरण चालू ठेवा, परंतु फक्त स्वामींना अंतर देऊ नका. कारण स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक, एवढ्या मोठ्या शक्तीने जर आपला स्वीकार केलेला आहे तर त्या शक्तीच्या सानिध्यात राहण्यासाठी अजून आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि आपली जी काही सेवा आहे ती चालूच ठेवायची आहे. तर स्वामी भक्त हो, ही छोटीशी माहिती तुमच्यासाठी घेऊन आली होती. नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि यापैकी तुमच्या बाबतीत ह्या गोष्टी घडतात का हे देखील कमेंटमध्ये सांगा. माहिती कशी वाटली हे देखील कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या स्वामीसूत्र चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, कारण नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून बेल बटन प्रेस करणं आवश्यक आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.